नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तसे तर आपल्याला उन्हाळ्याचे वेध हे फेब्रुवारी महिन्यापासूनच लागायला सुरुवात झाली होती, कारण दिवसाचं आणि रात्रीचं तापमान ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस अंश सेल्सिअसचा फरक होता. परंतु आपल्याला माहिती आहे की आपण साधारण मार्च, एप्रिल, मे ह्या तीन महिन्यांना उन्हाळ्याचा कालखंड म्हणतो आणि ह्या उन्हाळ्याच्या काळ कालखंडामध्ये आपण सर्वजण पाणी ह्या विषयावर जास्त लक्ष देतो, कारण वृत्तपत्रात बातम्या येत असतात, धरणात एवढाच पाणीसाठा राहिलेला आहे, शेतीला आवर्तन द्यायचं आहे, पाणी जपून वापरा, पाण्याचे पाण्याचे बाष्पीभवन होत आहे, शेतं पाण्यावाचून करपू लागलेले आहेत, गृहिणींना ज्या ठिकाणी दिवसातून एकदा पाणीपुरवठा होतो, आठवड्यातून एकदा, तीन दिवसातून एकदा, तेथील गृहिणींना तर फारच काळजी घ्यावी लागते. दररोज पाणीपुरवठा होणारे प्राप्त करणाऱ्या लोकांचं खरोखरच कौतुक करायला हवं की त्यांनी त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी चांगल्या सेवा सुविधा दिलेल्या आहेत. परंतु उन्हाळा आला तर ह्या सगळ्या गोष्टींबरोबर आपल्याला दुसऱ्या इतर काही गोष्टी आठवतात, जसं काही कैरीचं पन्हं असेल, त्याच्यानंतर लिंबू सरबत असेल, वाळा घालून माठातलं पाणी पिणं असेल, ताक असेल, सुधारस असेल, त्याच्यानंतर कोकम सरबत असेल, काही लोकं आपली करवंद असतात त्याचा सरबतसुद्धा करून पितात. त्याच्यानंतर काही लोकांना फ्रीजमधलं पाणी आवडतं, काही लोकं शीतपेय घेण्याचा प्रयत्न करत असतात. ज्याची जशी आवड आहे तसं तसं लोकं ह्या हा उन्हाळा सुसह्य करायचा प्रयत्न करत असतात. काही लोकांना लस्सी आवडते, मग त्या लस्सीमध्ये फ्लेवर असतात, केळीचा फ्लेवर असतो, आंब्याचा फ्लेवर असतो, पिस्ता असतो, जे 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 काही असेल. काही लोकं आईस्क्रीमवर आईस्क्रीम रिचवतात. आता ही खरोखर दुधापासूनची आईस्क्रीम आहे का फ्रोझन डेझर्ट आहे ह्याचासुद्धा आपण विचार करायला हवा हवा. काही लोकं कलिंगडाचा रस असेल, मोसंबी संत्रा असेल, द्राक्ष असतील, टरबूज असेल, त्यांचा ते थंड त्याचे काप खाण्याचा प्रयत्न करतात. काही लोकं आंब्याच्या फोडी फ्रीजमध्ये ठेवून त्या घेण्याचा प्रयत्न करत असतात. काही लोकांना फ्रीजमधलं पाणी चालत नाही, त्यांना माठातलं थोडं, पिंपातलं थोडं असं पाणी द्यावं लागतं. आणि ह्या शीतपेयांच्या पलीकडे जाऊन सगळ्या लोकांचं आवडतं एक पेय जे पूर्वी उन्हाळ्यात जास्त करून असायचं, आता बाराही महिने असतं. मुंबईत तर सर्रास सगळीकडं त्याची दुकानं पाहायला मिळतात बाराही महिने, ते म्हणजे उसाचा रस.
आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात महाराष्ट्र हे सगळ्यात जास्त साखर कारखाने असणारं राज्य आहे. आता ऊसाचं उत्पादन किती होतं, किती ऊस गाळपाला जातो, किती टन साखर निर्मिती होते, उतारा किती पडलेला आहे, ह्या सगळ्या बारकाव्यामध्ये आपण शिरणार नाही. परंतु ऊसासाठी का साखरेसाठी द्यावयाचा ऊस, गुळासाठी द्यावयाचा ऊस आणि केवळ रसासाठी द्यावयाचा ऊस या तिघांमध्ये फरक आहे. आता जे लोक कारखान्याकडं नोंदणी केलेली नाही ते त्यांचा ऊस गुऱ्हाळांना देतात. गुऱ्हाळांनी नोंदणी करून ठेवायचा प्रश्न नाही, त्यांच्याकडे जेवढा ऊस येतो तेवढ्या ऊसाचे ते गाळप करतात, रोख पैसे देतात. कारखान्याला द्यायचा ऊसाची नोंद करून त्यांच्या टोळ्या येणार, घेऊन जाणार, पहिली पट्टी, दुसरी पट्टी, मग अंतिम हप्ता, असे काय काही प्रकार असतात. या व्यतिरिक्त गुऱ्हाळांना द्यायचा ऊस म्हणजे विशेषतः शहरातल्या गुऱ्हाळांना त्याचं एक वेगळं असं बाजार तंत्र आहे आणि ह्या बाजार तंत्रातून येणारा ऊस हा स्वच्छ करावा लागतो. त्याच्यावर ज्या गाठी आहेत, जे डोळे आहेत किंवा जे काठ आहेत, टिपरू ज्याला म्हणतो आपण, ते स्वच्छ करावा लागतो, तासावा लागतो. आणि त्याच्यानंतर आता ऊसाचं जे गुऱ्हाळ आहे, चरक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आधुनिक चरक आलेत, छोटे असतात ते, त्याच्यामध्ये डायरेक्ट ऊस काढा टाकायचा, डायरेक्ट चोथा बाहेर पडतो आणि इथे ऊस रस तयार होऊन येतो. काही लोक बर्फ टाकून पितात, बर्फ, त्याच्यानंतर आलं असेल, लिंबू असेल, काही लोकांना मीठ लागतं वरून, अशा पद्धतीने लोक पितात. काही लोकांना फक्त ऊसाचा रस लागतो. आता असं म्हणलं जातं की ऊसा ऊसाचा रसाचा एक ग्लास हा आपल्या शरीरामध्ये नऊ चमचे साखर अप्रत्यक्षरित्या सोडत असतो, टाकत असतो. म्हणजे रक्तातील साखरेची पातळी एक ग्लास ऊसाच्या रसामुळे झटकन वर जाते, असं काही अभ्यासक, आयुर्वेदाचा अभ्यास करणारे लोक सांगत असतात, असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात. परंतु ऊसाचा रस हा या उन्हाळ्यामध्ये ग्रहण करणे हे अनेक पद्धतीने शरीराला हितकारक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. भले तुम्ही पूर्ण संपूर्ण एक ग्लास, जम्बो ग्लास पिऊ नका, एक छोटा ग्लास भरून प्या आणि आपल्या शरीराला आराम द्या. कारण ऊसामध्ये इतर अनेक चांगले घटक आहेत, त्याच्यामधले क्षार असतील, त्याच्यामध्ये लोह, खनिज किंवा इतर काही घटक असतील, म्हणजे कॅल्शियम असेल किंवा इतर आणखी काही रक्ताला रक्तशुद्धी करणारे किंवा शरीराचं चयापचन असेल, रक्ताचं अभिसरण असेल, त्या प्रक्रियांना वाव देणारे, त्या घटकांना प्रोत्साहित करणारे आणि साधेपणाने रक्तातली शर्करा विरघळून शरीराला एक प्रकारचं थंडावा देणारं असं हे ऊसाचा रस आपण ग्रहण करतो.
काही लोकं ऊसाची काकवीसुद्धा पितात, ती फार गोड असते. त्या काकवी आणि गु आपलं शेंगदाणे घालून काही लोकं चिक्की करून खाण्याचा प्रयत्न करतात. काही लोकं उसाचा रस नको म्हणून लिंबू लिंबू सरबत पितात. काही लोकं ती नीरा पितात. हे सगळे उन्हाळ्यातले जे शीतपेय आहेत ते भारतीय शीतपेय आहेत. त्यांना उन्हाळ्यामध्ये मागणी प्रचंड वाढलेली असते. तरीही उसाच्या रसाला गेले कित्येक वर्ष, कित्येक दशकं तोड नाही. ते घुंगर घुंगर वाजत वाजत, घुंगरांचा नाद ऐकत ऐकत रस पिण्यात जी नशा, दी जी मजा आणि जो गोडवा आहे तो मला वाटतं इतर कुठल्याही शीतपेय पिण्यात नाही. मग ते लिमका असो, गोल्ड स्पॉट असो, कोका कोला असो, थम्सअप असो, स्प्राईट असो, सेवन अप असो, ती शीतपेय ही बाजूला ठेवा आणि आपलं देसी जे पेय आहे उसाचा रस, तो आनंदाने मिटक्या मारत ग्रहण करा. बर्फ टाकायची काय गरज नाही. आपल्याला माहिती आहे की उसाचा रस हा कावळीमध्ये दिला जातो रुग्णाला, जेणेकरून त्याची कावीळ लवकरात लवकर नाहीशी होईल आणि त्याच्या शरीराला आराम पडेल. असा हा उसाचा रस साखरेचं प्रमाण रक्तात वाढवेल अशी चिंता न बाळगता आनंदाने ग्रहण करा. आणि आपण मागे सुद्धा म्हणलेलं होतं की ऊसाचं क्षेत्र, ऊस, साखर कारखाने आणि तुझ्या ऊसाला लागल कोला ही लावणी, असं हे महाराष्ट्राचं संपूर्ण समाजकारण, राजकारण, संस्कृतीकारण आणि खाद्यकारणसुद्धा आहे. ते असं एकमेकात गुंफलेलं आहे. ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. पण तुर्तास उसाच्या रसाने भरलेला तो हिरवा ग्लास ओठांना लावायला काही हरकत नाही. उसापासून नंतर अनेक उपपदार्थ निर्माण होतात. मळी असेल, स्पिरिट असेल, बगॅस असेल, आसवनी प्रकल्प असेल आणि त्याच्यानंतर अल्कोहोल निर्मितीमधून येणारे उपपदार्थ जसे काही नारंगी, मोसंबी आणि भिंगरी असेल, त्यांच्या नादाला आपल्याला लागायचं नाही आहे. आपल्याला उसाचा रसच ग्रहण करायचा आहे. बाकी सगळ्या अपायकारक आणि नशा असणाऱ्या गोष्टीपासून दूर राहायचं आहे, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. हा व्हिडिओ, हे ऊस पुराण तुम्हाला कसा वाटलं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका आणि उसा उसाच्या रसाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. अनवट वाटेवर हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या वाटेवर समविचारी लोकांना जोडत राहा, एकत्र करत राहा, एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.